Audio Jungle.
Shri क्रांतीपुरुष पुरुषोत्तम खेडेकर यांनी आज आंबेडकर मिशन केंद्रास भेट देऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून आंबेडकरवादी शासक व्हा असा संदेश दिला. यावेळी माजी शिक्षण संचालक गोविंद नांदडे, डॉक्टर यशवंतराव चव्हाण, दिगंबर मोरे, इंजिनियर शिवाजी सोनकांबळे यांच्यासह वीर भगतसिंग विद्यार्थी परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष शिवाजीराजे पाटील, मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर सोपान क्षीरसागर, जिल्हाध्यक्ष पंडित कदम, सतीशकुमार जाधव, वक्ते रमेश पवार, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष इंजिनियर व्ही टी शिंदे, संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष संकेत पाटील, जिल्हाध्यक्ष परमेश्वर पाटील आलेगावकर, सुभाष कोले, भगवान कदम, अंकुश कोले यांच्यासह हजारो विद्यार्थी व पालकवर्ग उपस्थित होता. पहा फक्त H R D news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
खेडेकरांचा भेट देण्यात येत आहे.
मराठा सेवा संघाचा वर्धापन दिनाचा
घडवायचं असेल तर सुरुवातीला मस्तिष्क घडवणं जे असेल ते फार महत्त्वाचं, कारण का ते मस्तिष्क घडवलं तरच व्यक्तीमध्ये परिवर्तन होतं, समाजामध्ये परिवर्तन होतं आणि देशामध्ये परिवर्तन होतं. मग ते सामाजिक, आर्थिक, राजकीय कुठल्याही प्रकारचं म्हणजे परिवर्तन असो, त्याच्यासाठी वैचारिक जी काही अधिष्ठान आहे, वैचारिक जी काही बैठक आहे, विचार जो असेल तर तो केंद्रस्थानी फार महत्त्वाचा आहे. जसं संत तुकारामांनी जे काही महाराष्ट्रामध्ये प्रबोधन केलं, त्यामुळं पुढे स्वराज्याची जी काही निर्मिती असेल तर त्या निर्मितीची जी काही पार्श्वभूमी असेल तर ती पार्श्वभूमी जी आहे तर ते म्हणजे आपणाला म्हणजे करता आली, शिवाजी महाराजांना करता आली. तर तशाच तोडीचं, कारण काय तर मध्यंतरी उत्तर भारतामध्ये कांशीरामजींनी स म्हणजे जे काही कर्मचारी आहेत तर त्या कर्मचाऱ्याच्या माध्यमातून, बामसेफच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं जे काही म्हणजे कर्मचारी जोडून त्यामधून मग बाकी सामाजिक परिवर्तन, राजकीय परिवर्तन करण्याचा जो काही यशस्वी प्रयत्न केला, अगदी त्याच तोडीच्या तोड अगदी मी म्हणतो की महाराष्ट्रामध्ये गेल्या शंभर वर्षामध्ये ही चाळीस वर्षाची चळवळ, म्हणजे नव्वदपासून ही चळवळ प्रत्यक्षात कृतीमध्ये आली, पण तत्पूर्वीपासूनच माननीय खेडेकर साहेब नांदेडमध्ये होते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून, अगदी सुरुवातीपासूनच त्यांचं चिंतन आणि बाकी हे परिवर्तन चळवळीच्या संदर्भामध्ये आहे. तर महाराष्ट्रामध्ये गेल्या चाळीस वर्षापासून अव्याहतपणे मराठा सेवा संघाने जी काही वैचारिक जडणघडण केली, जे काही वैचारिक पेरणी केली, जी काही परिवर्तनाची पेरणी केली, त्यामुळं अगदी ग्रामीण भागामध्ये सामाजिक सोशल इंजिनिअरिंगचा जो विषय, सोशल वैचारिक इंजिनिअरिंगचा जो काही विषय असेल, सामाजिक जे काही म्हणजे भाईचाऱ्याचा जो काही विषय असेल आणि अगदी त्यामधून मग बाकी अर्थकारण असेल, त्यामधून समाजकारण, शिक्षण आणि त्यामधून मग बाकी राजकीय जे काही म्हणजे जे काही परिवर्तनाची दिशा असेल. निमित्त पुण्यामध्ये महाराष्ट्रातील जनतेतर्फे देण्यात आली क्रांतीपुरुष म्हणून. मला वाटतं की क्रांतीपुरुष या नावाला आपण खरंच सगळ्यांनी उजवं हातावर खरंच ते क्रांतीपुरुष आहेत महाराष्ट्रामध्ये. कारण काय तर मराठा समाजाची विशेषतः जी काही वैचारिक परिवर्तनवादी जी काही जडणघडण असेल, मरा महा मराठा समाजाचं जे काही मस्तिष्क असेल परिवर्तनवादी, तर ते घडवण्यामध्ये क्रांतिकारी कार्य जर अलीकडच्या काळात गेल्या शतकात केलं कोणी केलं असेल तर ते माननीय खेडेकर साहेबांनी केलं. हे फार मोठं म्हणजे योगदान जे हे फार मोठं पिढ्यानपिढ्या योगदान जे असेल तर ते म्हणजे सरांचं आहे. यामधून मग अनेक बाबी समोर आल्या. अगदी म्हणजे म्हणजे मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल, लढाऊ म्हणजे अगदी संघटन, अगदी शिवधर्मासारखी जे काही म्हणजे या ठिकाणच्या जे काही म्हणजे सनातनी धर्मासाठी पर्याय म्हणून जो असेल तर तो परिवर्तनवादी धर्म जो असेल तर ती जी काही म्हणजे वाटचाल असेल अगदी म्हणजे साळुंके सरांच्या नेतृत्वाखाली किंवा बाकी हे जे काही म्हणजे सगळं जे काही पुढे येत आहे, अगदी याचे परिणाम आपणाला आज सामाजिक क्षेत्रामध्ये आणि राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा परिवर्तनवादी जे काही विचार होत असेल तर ते समोर येताना दिसत.
त्या एका महामानवांच्या विचारावर आणि कृतीवर हे आपलं आंबेडकरवादी मिशन, जिथून जगाला गवसणी घालून अगदी आकाश आणि अवकाशाच्या पलीकडे आपली मुलं मुली जावी यासाठी हे सुरू झालेलं आहे. त्या थोर महामानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो. हे एकेकाळी स्वप्न वाटणारं अत्यंत मोठं असं हे जे काही एक कार्य त्यांनी हाती घेतलेलं आहे आणि आज बुद्धापासून बाबासाहेबांपर्यंत कोणीही आज जन्माला आले तर जे कार्य ज्यांनी हाती घेतलं असतं असे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, सहकारी आणि सर्व काही या संस्थेचे सर्वे सर्वा माननीय दीपक कदम सर, त्यांचे सर्व सहकारी, माझे सर्व सहकारी आणि उपस्थित सर्व, आमचं भविष्य केवळ राज्याचं नव्हे तर भारतासह जगाचं भविष्य ज्यांच्या हाती आहे असे तुम्ही तरुण विद्यार्थी विद्यार्थिनींनो, सर्वप्रथम मला इथे बोलवून माझ्याबद्दल जो काही आदर व्यक्त केला, ज्या काही अनेक अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. एकदम शांत बसा, असं टेन्शनमध्ये बसू नका. एकदम असा वर्ग बिर्ग चालू आहे, नाहीतर काय होतं की तुम्हाला वाटतं की काहीतरी चालू आहे. आपण मधून मधून बोलत राहू. तुम्ही इथे का आलेले आहात, का आलेले आहेत, कशासाठी आलेले आहात?
एक जण सांगा.
अधिकारी, आं आंबेडकरवादी अधिकारी बनायला.
अधिकारी बनणार.
बरं, आंबेडकरवादी म्हणजे नक्की काय?
आंबेडकरवादी म्हणजे आतापर्यंत भारतामध्ये एकही आतापर्यंत स- सर्व वाद सुरू आहेत, पण आतापर्यंत इम्प्लिमेंटेशनमध्ये आंबेडकरवाद कोणी आणलेलाच नाही आहे.
बरं, शाबास. अजून कोणी? आंबेडकरवादी हा शब्द जो आहे तो लोकांमध्ये पाहिजे त्या प्रमाणामध्ये अजून पोचवण्यात आपल्याला पाहिजे तेवढं यश न आल्यामुळे एक कुठला तरी नवीन वाद आहे अशा पद्धतीची भावनिक किंवा एक गैरसमज का होईना समाजामध्ये निर्माण झालेला आहे. त्याला अनेक कारणं आहेत, त्याचा ओझरता उल्लेख दीपक सरांनी आपल्यासमोर केलेला आहे. त्या अंगाने पुढे जायचं असेल तर एक सर्वसमावेशकता जी त्यांनी इथे नमूद केलेली आहे ती आपल्या कृतीतून जोपर्यंत दिसणार नाही तोपर्यंत हे अत्यंत अवघड आहे. कार्य मोठं आहे आणि हे करण्यासाठी लागणारं तुम्ही उद्या होणारे I S, I P S किंवा कुठल्या क्षेत्रामध्ये जाऊन, जसं आता डॉक्टर सुयश यांनी सांगितलं I F S झालेलं आहे, हे सगळं जरी असलं तरी तिथे गेल्यानंतर काय, कशासाठी, हे सगळं आपल्याला आतापासून समजलं पाहिजे. तुमची जी पिढी आहे, आमची जी पिढी आहे, आता सांगितलं मी काल पंच्याहत्तरचा झालो, आम्ही ज्या पिढीतून आलेलो आहोत तिथे आमचे मायबाप जवळपास नागरगट्टे होते. नागरगट्टे तर समजतं तुम्हाला, अंगठे बहात्तर.
शिकलेले नाही किंवा थोडेफार कमी शिकलेले, शेती करणारे, कष्ट करणारे, मजुरी करणारे. इकडे आजूबाजूला आपल्या फुलेंपासून बाबासाहेबांचे वेगवेगळ्या महामानवांचे चित्र आहेत, फोटो आहेत, प्रतिमा आहेत. आम्ही आलो तिथे पहिल्यांदा ग्रंथालयात बसलो, तिथे आपल्याला वेगवेगळी पुस्तकं, ग्रंथ उपलब्ध आहेत. हे सगळं जरी असलं तरी आज प्रत्यक्षात ते आणण्यासाठी जे माध्यम आहे, जे काही साध्य तुमच्या समोर आहे, आता हे एक साधन तुमच्यासाठी उपलब्ध आहे, जे साध्यापर्यंत तुम्हाला जाण्यासाठी लागणाऱ्या ज्या काही बाबी आहेत त्या त्यांनी इथे उपलब्ध करून दिलेल्या आहेत. म्हणजे दीपक कदम सर आणि यांच्या सर्व सहकाऱ्यांनी पूर्वी असं म्हणायचं की बैलाला पाण्याच्या हौदापर्यंत नेता येतं, बरोबर आहे? पुढे काय, पाणी आपलं आपल्याला प्यावं लागणार आहे. हा महासागर आहे. या महासागरामध्ये तुम्हाला सगळ्यांना अत्यंत चांगल्या पद्धतीने, यशस्वी पद्धतीने पोहत जाऊन आपलं ध्येय गाठायचं आहे. अगदी I S I P S म्हणा किंवा I F S म्हणा किंवा कुठल्या तरी एका निश्चित मुद्द्यापर्यंत आपल्याला जायचं आहे. आणि हे सगळं करण्यासाठी तुम्हाला प्रत्येकाला इथे असलेल्या उपलब्ध असलेल्या सोयी ह्या अत्यंत परिपूर्णपणे वापरता आल्या पाहिजेत. शिक्षण किंवा विद्या किंवा ह्या सगळ्या बाबी मी मगा सांगत होतो की आमच्या वेळेस आमचे मायबाप कमी शिकलेले होते. फुलेंनी सांगितलं की अज्ञान आणि गरिबी हे आमचे प्रमुख दोन शत्रू आहे आमच्या मागासलेपणाचे. आता साधारणपणे दीपक सर आपण बघितलं तर काही अपवाद सोडले तर सर्वच बहुजन समाजामध्ये मला असं वाटतं की बऱ्यापैकी शिक्षण पोहोचलेलं आहे. म्हणजे आता इथे बसलेले बहुतेक जेवढे मुलं मुली असतील यांचे मायबाप बारावी किंवा ग्रॅज्युएशन पर्यंत शिकलेले असतील. का रे पोरं आहेत का? आता तुम्हाला तोंड नाही असे कोण कोण आहे त्यांनी फक्त हातवर करा. बोलता सगळ्यांना येतं.